जिवलगा भाग सोळा. मुक्ता पुढील शिक्षणासाठी सांगलीला तिच्या आईबाबांकडे जाते. मुक्ता घरी पोचते. आई, मी आले गं. मुक्ता आईला बघताच आनंदाने ओरडली. मुक्ता तू आणि अशी अचानक कशी? यायला नको होतं का? मुक्ता बोलली. असं काही नाही मुक्ता, पण तुला असं अचानक बघून थोडं आश्चर्य वाटलं म्हणून म्हटलं. बरं ते सगळं जाऊ दे, कशी आहेस तू? आई बोलली. मी मस्त आई, मजेत आहे. आणि तू सांग बघू कशी आहे? मुक्ता बोलली. आम्ही काय तसेच आहोत, पण या काही दिवसात तुझी खूप आठवण आली मुक्ता. आणि तू मात्र अशी आमच्यावर रागावून निघून गेलीस, किती वाईट वाटलं होतं आम्हाला. आणि तुझ्या चांगल्यासाठीच बोलतो ना गं आम्ही. आई काळजीने म्हणाली. अगं हो आई, थोडा ब्रेक तरी घे ना. तू बस बघू इथे, मी तुला सगळं सांगते. मी ती आता डिग्री पूर्ण करायचं ठरवलेलं आहे आणि मी तुला वचन देते की मी पूर्ण मन लावून अभ्यास करेन आणि चांगल्या गुणांनी पास होईल. आता झालं ना तुझ्या मनासारखं? आता उगाच इमोशनली नको होऊ. मी तुला असं नाही बघू शकत, कारण I love you so much. Mukta आईला मिठी मारत म्हणाली. काय खरंच? तू नक्की खरं सांगतेस ना, की माझी गंमत करतेस? आई बोलली. अगं माझी आई, मी काय एवढ्या लांबून तुझी गंमत करायला आले की काय? मुक्ता बोलली. पण खरंच मुक्ता, तुझं ऐकून मला खूप आनंद झाला बरं का. मी कधी एकदा तुझ्या बाबांना सांगते असं झालंय, पण खूप खुश होतील बघ. आई आनंदाने म्हणाली. हो, आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला खूप आनंद होत आहे. मुक्ता बोलली. अगं पण हा सगळा चमत्कार झाला तरी कसा? आम्ही इतका वेळा तुला समजावलं पण सगळं व्यर्थच. उलट तू आम्हालाच वैतागून पळून गेलीस. आई बोलली. हो हो गं आई, अगं मी सांगेन तुला सगळं, पण वेळ आल्यावर, आता नाहीच. पण एवढं नक्की सांगेल की कुणीतरी अशी व्यक्ती आहे जिने मला समजावलं आणि शिक्षणासाठी प्रोत्साहन केलं. मुक्ता बोलली. कोण आहे गं ती व्यक्ती, सांग तरी. आई बोलली. तुला सांगितलं ना आई, वेळ आल्यावर नक्की सांगेल, तोपर्यंत थोडा तरी विश्वास ठेव माझ्यावर. मुक्ता बोलली. तुझ्यावर तर विश्वास आहेच गं, आणि तुला हवं तेव्हा सांग, ठीक आहे? आई बोलली. तुला माहीत आहे का गं, तू जगातील सर्वात बेस्ट आई आहे. मुक्ता खुश होऊन म्हणाली. हो मला माहीत आहे, पण आज एवढा का मस्का मारतेस? काही हवं आहे का? आई बोलली. नाही आई, उलट आता तर मला सगळं काही मिळालंय. मुक्ता अक्षरशः उड्या मारत म्हणाली. काय काय म्हणलीस? आई बोलली. काही नाही गं. बरं मी फ्रेश होऊन येते, तू माझ्यासाठी मस्त काहीतरी गरमागरम बनव. मुक्ता बोलली. हो बनवते, तू फ्रेश होऊन तर ये. आई बोलली. काही वेळातच मुक्ता फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून घेते आणि मग निवांतपणे आपल्या खोलीत जाऊन बसते. Thanks you so much Sagar.
तुझ्यामुळे माझे आई बाबा खूप खुश आहेत आणि मी पण. मी आजपर्यंत त्यांना एवढं आनंदी कधीच नाही बघितलं नव्हतं, पण हा आनंद मला फक्त तुझ्यामुळे मिळालेला आहे आणि त्यासाठी तुला thank you म्हणावं तेवढं कमीच आहे. अरे यार, मी पण ना, मी मनातच काय बोलते हे सगळं तर त्याला सांगायला पाहिजे ना, नाहीतर त्याशिवाय त्याला कळणार कसं? असे म्हणत मुक्ता स्वतःच्या डोक्यात टपली मारते आणि लगेच सागरला कॉल करते. मुक्ता बोलते, मी आज खूप खुश आहे आणि तेही फक्त तुझ्यामुळे. सागर बोलतो, हो खुश आहेस ते तुझ्या आवाजावरूनच कळते, पण मी काय केलं ते तरी सांग. मुक्ता बोलते, अरे काय केलं म्हणून काय विचारतोस? तुला माहीत आहे मी जेव्हा माझ्या आईबाबांना सांगितलं की मी पुढं शिकणार आहे तेव्हा त्यांना किती आनंद झाला. त्यांना तर विश्वासच बसत नव्हता आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला तर खूप आनंद झाला आहे आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुझ्यामुळं. Thank you so much Sagar. आणि सागर बोलतो, आणि काय? मुक्ता बोलते, काही नाही. सागर बोलतो, हो का, बरं म्हणजे तिकडं गेल्यावर मला तर आता विसरूनच जाशील हो ना? मुक्ता बोलते, तसं नाही आहे सागर, तू तर माझ्या मनात आहेस, मग कशी विसरेल तुला? आणि मी जर इथे असेल तरीही माझं मन तरी अजूनही तिथेच आहे, तिथल्याच डोंगरावर तुझ्यापाशी. सागर बोलतो, मला पण तुझी खूप आठवण येते गं Mukta, I missing you so much. Mukta बोलते, मग कशाला पाठवलंस मला इकडं आणि वरून मला बायसुद्धा करायला आल्या नाहीस. सागर बोलतो, मला पण तुला बाय करायला येऊ वाटत होतं गं मुक्ता, पण मला तुला निरोप देणं खूप जड जात होतं, मी तुला जाताना बघू शकत नव्हतं म्हणून मग. मुक्ता बोलते, बरं ठीक आहे, आता इमोशनल नको होऊ, आता पटकन एक छानशी स्माईल दे बघू. सागर बोलला, फोनवर स्माईल करतो. मुक्ता बोले, कसा हसतो जरा नीट हस ना. सागर बोलतो, राहू दे, तसंही तुला दिसणार नाहीच आहे. मुक्ता बोलते, तरीही तू नेहमी असाच हसत राहा, कारण मला माहीत आहे तुला तितकंच वाईट वाटत असेल जेवढं मला वाटतंय. सागर बोलतो, हम्म. मुक्ता बोलते, आणि मी तुला वचन देते की तू माझ्यावर दाखवलेला विश्वास मी खरा करून दाखवेल, खूप मन लावून अभ्यास करेल. सागर बोलतो, dash like it my good girl. Mukta बोलते, बरं चल ठेवू का फोन? सागर बोलतो, ए थांब थांब, ऐक ना, ते नाही का सलमान खानने माधुरी दीक्षितसाठी गाणं म्हटलं होतं बघ, ते म्हणू का मी तुझ्यासाठी? मुक्ता बोलते, कोणतं गाणं? सागर बोलतो, ते ग ते, थांब मी तुला म्हणूनच दाखवतो. तुमसे जुदा होकर मुझे दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है, साथिया संग रहेगा तेरा प्यार साथिया रंग लाएगा इंतजार. मुक्ता बोलते, गाणं तर छान आहे पण तू खूपच बेसूर गातोस. सागर बोलतो, काय बेसूर? मी तुझ्यासाठी एवढं प्रेमाने गाणं म्हटलं आणि तू मला बेसूर म्हणतोय. मुक्ता बोलते, ए सॉरी सॉरी, परत नाही म्हणणार बेसूर.
सागर बोलतो, आता कर माझी मस्करी, भेटल्यावर दाखवतो मी तुला. मुक्ता, बरं दाखव. बरं चल बाय, ठेवते मी फोन, नाहीतर आपल्या वाचकांना आपली बडबड वाचून बोर व्हायचं. सागर, हो ना, बरं चल bye, miss you Mukta. Mukta, miss you too Sagar, bye. दुसरा दिवस उजाडतो. आज मुक्ता एकदम निवांत असते, त्यामुळे ती आज जरा उशिराच उठते. आज जवळजवळ साडेदहापर्यंत ती झोपलेलीच असते. काही वेळाने ती जागी होते आणि अजून फक्त साडेदहाच वाजलेत म्हणून निवांत बेडवर आळस देत बसते. तिचे आईबाबा तर कधीच ऑफिसला निघून गेलेले असतात, त्यामुळं ती घरात एकटीच असते. म्हणून मग ती अगदी आरामात आवरते, नाश्ता वगैरे करते आणि मग टी व्ही बघत बसते. तेवढ्यातच तिला तिची कॉलेजची फ्रेंड्स असणाऱ्या अनुची आठवण येते. तशी ती लगेच तिला कॉल करते. मुक्ता, हाय. अनु, अनु हाय. काय कुठं गायब होतीस? मुक्ता, मामाकडं गेले होते. बरं ऐक ना, आपले ॲडमिशन फॉर्म कधी सुटणार आहेत? अनु, काय तू फॉर्म भरणार आहेस? मुक्ता, हो, पण त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? अनु, हो का? आणि कॉलेजपर्यंत तोंडसुद्धा बघणार नाही असं कोण म्हणालं होतं? मुक्ता, हो, ॲक्च्युली मीच म्हणाले होते असं, पण आता मला शिकायचं. बरं सांग ना, फॉर्म कधी सुटणार आहेत? अनु, हे तू आत्ता विचारतेस? फॉर्म सुटून सगळ्यांचे भरून पण झालेत आणि आजची शेवटची डेट आहे. मुक्ता, काय? मग मला का नाही सांगितलं? अनु, हो का? आणि आम्ही जेव्हा तुला पुढं शिक म्हणून समजावत होतो तेव्हा तुझं म्हटली होतीस ना, मला परत फोनसुद्धा करू नका, आणि आमच्यावरच रागावून निघून गेली होतीस. मुक्ता हसायला लागले. अनु, बरं ऐक ना, तुला भरायचा असेल तर जा पटकन, आज फक्त दोन वाजेपर्यंतची मुद्दल आहे. मुक्ता, ओके thanks, मी लगेच निघते. आत्ताच एक तर साडेबारा वाजलेत, पण मी लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न करेल आणि आज काहीही करून ॲडमिशन घेईलच. आज तर काहीही करून तुला फॉर्म भरावाच लागेल मुक्ता. मुक्ता स्वतःच्याच मनाला सारखी सारखी बजावत होती. काय यार, रिक्षा पण मिळत नाही नेमकी. जेव्हा खूप घाई असते आणि उशीर झालेला असतो ना, नेमकी तेव्हाच रिक्षा नाही भेटत लवकर. मुक्ताची रोडवर थांबून अखंड बडबड चालू होती. तेवढ्यातच एक रिक्षा येते आणि मग काही वेळातच ती कॉलेजमध्ये पोचते. पोचल्याने एकादशी आता कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत हे परत एकदा चेक करून घेते घेतलेच पाहिजे असे म्हणत मुक्ता नोटीस बोर्ड चेक करू लागली आणि त्याप्रमाणे तिने सगळं व्यवस्थित आणलेलं की नाही ते पण चेक करू लागले. तसं तिने अगदी आठवणीने सगळं व्यवस्थित आणलेलं होतं, पण मागचा रिझल्ट थोडा तिच्या कॉलेजमधून घ्यायचा राहिला होता. त्यामुळे मग लगेच धावतच ती कॉलेज ऑफिसमध्ये गेली आणि आपला रिझल्ट शोधू लागली. पण तिला तिचा रिझल्ट कुठेही सापडत नव्हता. तिला काही सुचत नव्हतं. ती खूप घाबरलेली होती. तिचे डोळे भरून आले होते. मग तशीच ती तिथल्या सरांना रिझल्टबद्दल सांगू लागली. सर, यांच्यात माझा रिझल्ट कसलाच नाही. मी सगळे पूर्ण एम कॉमपर्यंत सगळे गट्टे चेक केले, पण कुठेही मा सापडलेला नाही.
मुक्ता बोलली, हे बघ बाळ, तू काळजी नको करू. तू माझ्या मैत्रिणीपैकी कुणी घेतला ते बघ आधी, कुणाकडे तरी नक्कीच भेटेल. मुक्ताचे सर तिला धीर देत म्हणाले, मी बघते विचारून सगळ्यांना. असे म्हणून मुक्ता लगेच सगळ्यांना एक एक करून कॉल करू लागले. पहिल्या तीन मैत्रिणींना विचारून बघते, पण त्यांनी रिझल्ट घेतलेला नसतो. मग शेवटी तिची एकच मैत्रीण राहिलेली असते, तिला कॉल करते. मुक्ता, हॅलो अंकिता, माझा रिझल्ट तू घेतला आहे का गं? अंकिता, हो माझ्याकडे आहे तुझा रिझल्ट. आणि हे कळताच मुक्ताला भयंकर राग येतो, पण तरीही ती आपला राग कंट्रोल करत शक्य तितक्या हळू आवाजात बोलण्याचा प्रयत्न करत होती. मुक्ता, माझा रिझल्ट तू घेतलास तर मला आधी का नाही सांगितलंस? आणि मी मात्र उगाच इथे वेड्यासारखी रिझल्ट शोधतही फिरते, आणि मुळात तुला माझा रिझल्ट घ्यायची गरजच काय होती? अंकिता, जर तुला विचारलं असतं तर मी सांगितलं असतं तुला. तू मला विचारलं नाहीस, त्यामुळे यात माझी नाही माझी काहीच चूक नाही आहे. मुक्ता उद्धट मैत्रिणीवरून तिची चूक कशी आहे ते तिला सांगत होती. मुक्ता बोलली, बरं जाऊ दे ते सगळं, मी खूप घाईत आहे, मला आत्ताच लगेच आता रिझल्ट कॉलेजमध्ये आणून दे. अंकिता बोलली, मी का आणून देऊ? तुला गरज आहे तर तू घेऊन जा. ती अजूनही खूपच उम उमरटपणे बोलत होती. मुक्ता बोलले, बरं ठीक आहे, येते मी न्यायला. असे म्हणून मुक्ताने कॉल कट केला आणि त्या मैत्रिणीच्या घरी जायला निघाली, कारण तिच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता आणि आता तिला तिच्या रिझल्टची निवांत गरज होती. कॉलेजपासून अंकिता तर दहा पंधरा मिनिटावर असतं, त्यामुळे मुक्ता चालतच अगदी थापा टाकतच तिच्या घरी पोचते आणि काहीही न बोलता रिझल्ट घेऊन येते. खरं तर खूप काही बोलू वाटत असतं, पण वेळ संपत चाललेली असते, त्यामुळे तिथून लगेच ती परत कॉलेजला निघते. आणि आता तिच्याकडे सगळी कागदपत्रे जमा झाली होती, पण सगळ्या कागदपत्रांचे झेरॉक्स जोडायचे होते आणि तिच्याकडे तर सगळेच ओरिजिनल होते, त्यामुळे त्या सगळ्यांचे झेरॉक्स काढणे गरजेचे होते. काय यार, आतापर्यंत झेरॉक्स मारायला फुकट वेळ जाणार, पण जावं तर लागेलच, असे म्हणत मुक्ता झेरॉक्स सेंटरमध्ये जाते. तर तिथे गर्दीच गर्दी भरलेली असते. तिथं उभं राहायला सुद्धा जागा नसते, इतकं हाऊसफुल असतं ते. पण तरीही ती पेशन्स ठेवून नंबर लावून थांबलेली असते, कारण दुसरा तिच्याकडे कोणताच ऑप्शन नसतो, कारण त्या दिवशी सगळे झेरॉक्स सेंटर हाऊसफुल असतात. त्यामुळे तिच्याकडे वाट बघण्याशिवाय काहीही पर्याय नसतो. आणि त्यातही एक चांगली गोष्ट म्हणजे झेरॉक्स मारणारा दादा एकदम फास्ट झेरॉक्स मारत असतो, त्यामुळे हळूहळू मुक्ताचा नंबर जवळ येत होता. बस आता फक्त दोनच नंबर तिच्या पुढे असतात, त्यामुळे तिला थोडं धीर वाटतं आणि तिला मनातून थोडासा आनंदही होतो. पण तेवढ्यातच पण तेवढ्यात सगळीकडंच लाईट जाते, कारण त्या दिवशी नेमका मंगळवार असतो. आता परत आली का पंचाईत? पण आता थांबून चालणार नव्हतं, म्हणून ती पटकन विचार करू लागते. तेवढ्यातच तिला क्लिक होतं की असं एक झेरॉक्स सेंटर आहे जिथे लाईट गेल्यावर सुद्धा झेरॉक्स मारून मिळू शकतात, पण डबल पैसे आकारून. पण आत्ता फक्त झेरॉक्स मिळणं महत्त्वाचं होतं.
त्यामुळं ती फक्त विचार न करता लगेच त्या झेरॉक्स सेंटरमध्ये जाते आणि बघते तर काय, तिथे तर मरणाची गर्दी आणि त्यात सगळी मुलंच मुलं. हे बघून मुक्ताने स्वतःच्या कपाळावर हात मारून घेतला. तसंही ती दुसरं काय करू शकत होती म्हणा, आणि गुपचूप जाऊन त्या मुलाच्या गर्दीत उभी राहिली. पण कोणीही ओढीने नंबरप्रमाणे झेरॉक्स काढून देत नव्हतं, तर उलट एकमेकांशी धक्काबुक्की करत भांडत सगळे झेरॉक्स मारून घेत होते. पण मुक्ता एक मुलगी असल्याने ती त्या गर्दीत शिरून झेरॉक्स मारून घेऊ शकत नव्हती. म्हणून ती बिचारी एका कडेला आपलं अग अंग चोरून उभी होती. कुठल्याही मुलाचा चुकूनही धक्का लागू नये म्हणून तिला खूपच कसं तरी वाटू लागत होतं आणि शिवाय काय करावं तेही तिला सुचत नव्हतं. कारण एक झेरॉक्सचं सेंटर होतं जिथे झेरॉक्स मिळू शकत होतं. ती सारखी घड्याळाकडं बघत उभी होती. वेळ तर मोठ्या प्रमाणे प्र पडत होता आणि तेवढ्यातच तिच्याजवळ एक तिच्याच वर्गातला मुलगा आला आणि मी तुमचे झेरॉक्स काढून देतो असे म्हणाला. पहिल्यांदा तर मुक्ता थोडी कचरतच असते, पण मग दुसऱ्या कुठल्या तरी ऑप्शन नसल्याने ती त्याच्याकडे तिची सगळी डॉक्युमेंट देते आणि मग तो मुलगा गर्दीतून पुढं जात तिच्या कागदपत्राची झेरॉक्स मारून देतो. तिला त्याचे कसे आभार मानावे काही सुचत नसतं, म्हणून ती शब्दांनी जुळवाजुळवी करत असते. पण तोपर्यंत तो पुन्हा त्या गर्दीत परत गेलेला असतो. म्हणून मग नंतर बघू म्हणून तो विषय ती सोडून देते आणि कॉलेजमध्ये जायला निघते. कॉलेज तसं जवळच असतं, त्यामुळे ती लगेच कॉलेजमध्ये पोचते. तशी पटकन ती ऑफिसमध्ये जाते तर फॉर्म भरून घेणारे सर उठून चाललेले असतात. तिला वाटतं फॉर्म भरायची वेळ संपली म्हणूनच सर चालले की काय, म्हणून मग ती त्यांना प्लीज माझा फॉर्म भरून घ्या अशी विनंती करू लागते. तर सर म्हणतात की तू काळजी नको करू, आता जेवायची सुट्टी झालेली आहे, मी आल्यावर तुझा फॉर्म भरून घेतो. तसा मुक्ताचा जीवात जीव येतो आणि ती विश्वास सोडते. आता फक्त फॉर्म भरायचं बाकी असल्याने ती थोडी निवांत होते आणि बाहेर वरांड्यात जाऊन बसते. एवढी धावपळ करून तिला खूप भूक लागलेली असते, पण फॉर्म भरल्याशिवाय तिला तिथून हलू वाटत नसतं. त्यामुळे ती तिथेच परत एकदा सकाळी सगळे कागदपत्र चेक करून बसत असते. तेवढ्यातच तिला तोच मुलगा दिसतो. मग ती लगेच त्याचे आभार मानते आणि मग शेवटी एकदाची जेवणाची सुट्टी संपते आणि सर तिचा फॉर्म भरून घेतात आणि अशा तऱ्हेने मुक्ताचं ॲडमिशन होतं. दमले मी खरंच, किती धावपळ होतं ना फॉर्म भरताना, जीव नुसता नखात येतो. खूपच वेळ खाऊ आणि डोके खाऊ असते ही ॲडमिशनची प्रोसेस, पण करावी तर लागतेच ना. आताही यांची सही आणा, त्यांची सही आणा, तेही असतात, पण काय करणार, आपले हात दगडाखाली अडकलेले असतात, त्यामुळं सगळेच अगदी मुकाट्याने करत असतात. आणि कॉलेजवाल्या मुलांसाठी तर ही गोष्ट नक्कीच नवीन आहे, सगळ्यांनीच ही प्रोसेस केली असेलच. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.